साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. मुस्लिम धर्मामध्ये रमजान महिना आणि रमजान ईद या सणाला फार मोठं महत्त्व आहे. या दरम्यान आपण मुस्लिम बांधवांना भेटून त्यांना शुभेच्छा दिल्या पाहिजेत. तसेच हिंदू मुस्लिम समाजाचं ऐक्य जपण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे, असं प्रतिपादन पारनेर मतदारसंघामधील आमदार निलेश लंके यांनी केलंय. राहुरी तालुक्यातील राहुरी खुर्द इथे 27 मार्च रोजी संध्याकाळी 6:30 वाजता इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी पारनेर मतदारसंघामधील आमदार निलेश लंके आणि माजी मंत्री आणि आमदार प्राजक्त तनपुरे यांनी भेट दिली आहे. उपवास सोडतेवेळी मुस्लिम बांधवांच्या बरोबर बसून त्यांना पवित्र रमजान महिन्याच्या भरपूर शुभेच्छा देण्यात आल्यात. यावेळी आमदार निलेश लंके यांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय. ते पुढे म्हणालेत की सध्या मुस्लिम बांधवांचा पवित्र असा रमजान महिना सुरू आहे. बालगोपाळांपासून वयोवृद्ध महिला आणि पुरुष अत्यंत कडक असे उपवास करून अल्लाहचं नामस्मरण करतात. या दरम्यान आपण त्यांना भेटून शुभेच्छा देणं गरजेचं आहे, असं मत आमदार लंके यांनी व्यक्त केलंय. याप्रसंगी आमदार प्राजक्त तनपुरे म्हणालेत की आज इफ्तार पार्टीनिमित्त परिसरामधील हिंदू मुस्लिम हे दोनही समाज मोठ्या संख्येनं या ठिकाणी हजर आहेत. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक टिकवण्याचं काम आजपर्यंत राहुरी तालुक्यातील जनतेनं केलंय आणि भविष्यात देखील सर्व समाजामधील प्रेम आणि एकोपा आपणा सर्वांना टिकवून ठेवायचा आहे, असे आमदार प्राजक्त तनपुरे यांनी म्हटलंय आणि मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या आहेत. याप्रसंगी मुफ्ती अफजल, मुफ्ती मुजम्मिल तसेच मौलाना अन्सार, मौलाना लिकायत उक्का, मौलाना अल्ताफ कुरेशी भैया भाई तसेच मधुकर साळवे, सुभेदार शेख, सुलतान पठाण, पोपट चोपडे, अनीस आतार, बाबासाहेब पोपळघट तसेच मुकुंद शेडगे, अमोल डोळस, राम तोडमल, युवराज तोडमल, दीपक शेडगे, चेतन दातीर, आसिफ सय्यद, असफ पठाण, शकील शेख तसेच आरिफ पठाण, नूर मोहम्मद आतार, बंडेश गरड, मनोज गरड, अर्शद पठाण, जाकीर शेख, अविनाश जाधव, फिरोज शेख, सोहेल शेख, सुरेश मस्के तसेच दाऊद पठाण आदी या ठिकाणी उपस्थित होते. तर याप्रसंगी सूत्रसंचालन ज्येष्ठ पत्रकार आयुबभाई पठाण यांनी केलंय.
या सर्व मुस्लिम बांधवांनी मुस्लिम समाजामध्ये ज्या सणाला अतिशय चांगलं महत्त्व देतो आपण, तो म्हणजे रमजानचा. आणि त्या रमजानच्या सणामध्ये आपण आपल्या मुस्लिम बांधवांना भेटलं पाहिजे, त्यांना सदिच्छा शुभेच्छा दिल्या पाहिजे आणि आमचे सर्व हिंदू मुस्लिमाचं जे ऐक्य आहे आपण ते जपण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे आम्ही सदिच्छा शुभेच्छा देण्यासाठी मी असो किंवा आमचे या नगर राहुरी मतदारसंघाचे आणि राज्याचे राज्यमंत्री म्हणून अतिशय चांगलं काम पाहिलं असे प्राजक्त दादा पण या ठिकाणी उपस्थित आहेत.
आगामी लोकसभा निवडणूक तुम्ही.
आपल्या गावातील परिसरातील सर्व हिंदू मुस्लिम बांधव या ठिकाणी इफ्तारच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वजण जमलेलो आहोत. खरं अतिशय पवित्र परंतु खडतर असे उपवास आमचे सर्व मुस्लिम बांधव बहुसंख्य या ठिकाणी हे उपवास धरत आहेत आणि उपवास आता सोडायच्या वेळेचा हा इफ्तारचा कार्यक्रम आहे. या ठिकाणी माझे सहकारी आमदार, बहुतेक आम्ही त्यांना भावी खासदारही म्हणतो, असे निलेश लंके साहेब देखील थोड्याच वेळात बहुतेक येणार आहेत. येणार आहेत ना टापरे? तर या निमित्तानं मी सर्व आमच्या मुस्लिम बांधवांना देखील शुभेच्छा व्यक्त करतो आणि आपल्या राहुरी तालुक्यामध्ये आमचे हिंदू बांधव देखील या आपल्या सणामध्ये सहभागी झालेले आहेत. एक हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक या तालुक्याने कायमच खरं दाखवलेलं आहे आणि भविष्यामध्ये देखील सर्व समाज एकोप्याने सलोख्याने नांदतील अशा प्रकारची एक सलोख्याचं वातावरण आपल्याला तालुक्यामध्ये भविष्यात देखील निर्माण ठेवायचं आहे. आज पुन्हा एकदा मला देखील या कार्यक्रमामध्ये सहभागी होता आलं. आमचे सर्व इथं मौलाना देखील आहेत, सर्वांचं मार्गदर्शन मला कायमच असतं. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग.
BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.